आता व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कोणता पुरावा आणि कसा दिला हीच आता आपण ए टू झेड सविस्तर बघणार आहोत. तर कोणकोणत्या स्वरूपात त्या पुरा पेन ड्राईव्ह मध्ये काय काय आहे हे सुद्धा आता आपण बघणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरेश धस म्हणाले की शंभर टक्के खरे आहे आणि तथ्य आहे तरच कारवाई करावी अशी विनंती आम्ही कर, कर केलेली आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं की नंतर मीडियाशी बोलताना आम्ही मी त्यांना पेन पेन ड्राईव्ह दिलेला आहे. म्हणजे अजित पवारांना पेन ड्राईव्ह देऊन शंभर टक्के तथ्य आहे की अजित त्या म्हणजे जे आपलं झालेलं आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यामध्ये आका कोण या संबंधीचा पुरावा म्हणजे पेन ड्राईव्ह आता आम्ही अजित पवारला दिलेला आहे. त्यामुळे आता शंभर टक्के ही कारवाई झालेली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा सुद्धा होणे जरुरी आहे असे त्यांनी सांगितले. बिगर तथ्यशिवाय आम्ही बोलत नव्हतो, त्यामुळेच आम्ही आता पेन ड्राईव्ह सुद्धा अजित पवारांच्या हातात दिलेला आहे. मी त्यांनी असे सुद्धा सांगितले की मी बिगर तथ्याशी कधीच बोलत नाही. आज कागदपत्रे आणि पेन ड्राईव्ह आम्ही दिलेला आहे. म्हणजे अजित पवारांना कागदपत्र जे होते त्या संबंधी आणि पेन ड्राईव्ह हा सुद्धा आम्ही दिलेला आहे असे सुद्धा सुरेश धस यांनी म्हटले. बैठकीआधी त्यांनी सांगितले की सुरेश धसांनी माध्यमांनी ही प्रतिक्रिया सुरेश दिलेली होती की आम्ही आता पेन ड्राईव्ह आणि कागदपत्रे घेऊन अजित पवार यांच्याकडे चाललेलो आहे. आणि पेन ड्राईव्ह दिलेल्यानंतर अजित पवारांनी म्हणजे आता आपले जे नेते म्हणजे जे का कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा असा आदेश दिलेला आहे की या संबंधी टोटल माहिती घेऊन आता तुर्तास तरी धनंजय मुंडे यांना पदावरून दूर केले जाऊ शकते अशी शक्यता मित्रांनो संपूर्ण राजकारणात वर्तवली आहे. म्हणजे आता धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याची पाळी येऊ शकते. धनंजय मुंडे संबंधी जो पेन ड्राईव्ह जो आहे तो सुरेश धसांनी आता अजित पवार यांच्याकडे सादर केलेला आहे. त्यांनी असे सुद्धा म्हटले की आमदार सुरेश धस यांनी सांगितले धनंजय मुंडेवर सर्वात मोठा जो घोटाळा आहे तो तर आहेच, तो परंतु सर्वात मोठा घोटाळा म्हणजे पीक विमा संदर्भात आरोपाचे जे पुरावे सुद्धा आम्ही दिलेले आहे. म्हणजे आम्ही जर पूर्वी सांगत होतो धनंजय मुंडे संबंधित जे पुरावे होते पीक विमा संदर्भात घोटाळ्याचे ते पुरावे आता धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील सुरेश धस यांनी दिलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितले की संतोष देशमुखचा जो आका आहे त्या संबंधी सुद्धा पेन ड्राईव्ह आता त्यांनी अजित पवारांकडे दिलेले आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर कारवाई होऊ शकते आणि पुन्हा एकदा धनंजय मुंडेला जसं पालकमंत्र्यापासून दूर ठेवण्यात आलं, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः अजित पवार यांनी पालकमंत्र्याचं पद स्वीकारलेलं आहे. धनंजय मुंडेंना पालकमंत्र्यापासून दूर वंचित केलेलं आहे. पूर्वी असं कधीच होत नव्हतं की धनंजय मुंडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राहत नव्हते, परंतु आता सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील यांनी उचललेल्या प्रकरणामुळे आता धनंजय मुंडेंना पालकमंत्री पदापासून दूर केलेलं आहे. त्याचबरोबर जर आता बघितलं आपण तर त्यांची मंत्रिमंडळातून सुद्धा हकलपट्टी होण्याचा मार्गावर आलेली आहे. कारण सुरेश धस यांनी सांगितले की आम्ही पुरावे दिलेले आहे, पीक विमा घोटाळा असो किंवा जे संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता पूर्ण पुरावे त्यांनी सादर केलेले आहे. पुढे असे सांगितले की मी आधीच देवेंद्रजींना सांगितलं होतं की मला इकडचं बीडचं पालकमंत्री देत असल्यास सगळ्या कामाला साथ दिली पाहिजे. अजित पवारांनी असे सांगितले की कोणतंही काम असो मला साथ देण्यात यायला हवी. तर त्या संदर्भात सांगितलं की आता त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की अधिकाऱ्यांना सुद्धा इशारा दिलेला आहे की अधिकाऱ्यांना इथे बरेच वर्ष झाले त्यातील मी दुरुस्ती करणार आहे. त्यांनी सांगितले की आता जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांची सुद्धा आता मी याच्यातून हकलपट्टी करण्यात आलेली आहे बीड जिल्ह्यातून आणि बीड जिल्ह्यामध्ये नवीन अधिकारी आणून जे संबंधित संबंधित जे आहे सुरेश जर बघितलं सुरेश धसांनी सांगितल्याप्रमाणे की जे संबंधित आहे अजित पवारांनी सांगितलं की आता जे संबंधित यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल जे आम्ही तर आता पकडले आहे, परंतु अजून सुद्धा जर कोणी असेल तर त्यांना सुद्धा आता त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात येणार, तर कोणी असो मग, असा सुद्धा इशारा आता अजित पवारांनी दिलेला आहे. अशातच पेन ड्राईव्ह प्रकरण आता पुढे आलेलं आहे. पेन ड्राईव्ह जो पुरावे होते अजित पवारांकडे आता सुरेश धसांनी सुपूर्द केलेले आहे. याच्यातच आता कोणकोणती कारवाई होणार हे आता जे धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा आपला मंत्रिपदावरून राजीनामा सुद्धा देण्याची पाळी येऊ शकते, म्हणजे नामुष्की येऊ शकते. तसेच जर आपण बघितलं आधीच जर बघितलं आपण देवेंद्र फडणवीस इच्छुक नव्हते की अजित पवारांना म्हणजे अजित पवारांसोबत त्यांनी चर्चा सुद्धा केलेली होती की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यासाठी पहिलेच देवेंद्र फडणवीस इच्छुक नव्हते. अशातच आता हा जर पेन ड्राईव्हचं प्रकरण पुढे आले तर आता धनंजय मुंडेंच्या अडचणीत सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. पेन ड्राईव्ह दिलेला आहे असा पुरावा सुद्धा आता दिलेला आहे. पेन ड्राईव्ह आणि कागदपत्रांचा पुरावा आता अजित पवारांकडे दिलेला आहे. त्यांनी असे सांगितले की बीड जिल्ह्यात जास्तीत जास्त काळापासून जे अधिकारी आहे अधिकारी होते आता त्यांच्या बदलीचे संकेत सुद्धा अजित पवार यांनी दिलेले आहे. त्यांनी सांगितले की धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री झाले असते, परंतु ज्यांच्यावर हा लागलेला आरोप हा अजून सिद्ध झालेला नसल्यामुळे त्यांनी सांगितले की आता पुरावे दिल्यामुळे आता बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना मिळू शकत नाही. अशातच सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यावर केलेल्या आरोपासंदर्भात पुरावे आणि जर आपण महाराष्ट्राचा विचार करता संतोष देशमुख हत्या प्रकरणात प्रत्येक राज्यात म्हणजे प्रत्येक जर आपण राज्यातील आपल्या राज्यातील जर विचार केला तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे धनंजय संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ जे रॅल्या म्हणजे जे मोर्चे निघालेले होते. अशातच आणि सर्वांचा जर आपण बघितलं तर सर्वांचा एकच दृष्टिकोन आहे तो म्हणजे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर करण्यात यावे. अंजली दमानिया असो, सुरेश धस असो किंवा मनोज जरांगे पाटील असो यांनी वारंवार सरकारकडे एकच मागणी केलेली आहे की धनंजय मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदापासून दूर करण्यात यावं. आता अशातच सर्वात मोठा बॉम्ब फेकण्यात आला तो म्हणजे की आता धनंजय मुंडे संदर्भात पेन ड्राईव्ह आणि पुरावे हे अजित पवार यांच्याकडे सुरेश धस यांनी दिलेले आहे. आता अशातच अजित पवारांनी अधिकाऱ्यांना सुद्धा हे आदेश दिलेले आहे की दोषी जे जे असतील आणि आता त्या पुराव्या संदर्भात तर धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदापासून सुद्धा राजीनामा देण्याची पाळी येऊ शकते. कारण जर आपण बघितलं तर धनंजय हा एक महत्त्वाचा विषय असून पेन ड्राईव्ह दिल्याच्या बैठकीत सुद्धा सांगितले आहे. महायुती सरकारमध्ये आमदारांनी पुरावे दिल्याचे पुन्हा एकदा धनंजय मुंडेच्या अडचणीत सुद्धा वाढ झालेली आहे. अशी चर्चा सुद्धा आता राज्यभर पसरत आहे की आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात जे सुरेश धस आहे भाजपचे आमदार यांनी सरसकट सर्व पुरावे त्याचबरोबर पेन ड्राईव्ह सादर केल्यामुळे त्यांच्या अडचणीमध्ये आता वाढ झालेली आहे. म्हणजे धनंजय मुंडेंना आता एकंदरीत जर आपण बघितलं पालकमंत्री कोण आहे बीडचे, ते आहे अजित पवार आणि जेच बघितलं आपण तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुद्धा आता अजित पवारच आहे. त्यामुळे आता जे पुरावे देण्यात आले त्यानुसार आता धनंजय मुंडेवर जे आरोप केले होते त्या संदर्भात त्यांनी डायरेक्ट सांगितलं सुरेश धसांनी की जे आम्ही बोलतो मी बोलून दाखवत नाही, तर जे खरं आहे मी तेच बोलतो. त्यांनी दाखवलं की पुरावे आणि पेन ड्राईव्ह मी आता अजित पवारांच्या हस्ते सुपूर्द करत आहे. आता अजित पवार याच्यावर निर्णय काय घेतात आणि धनंजय मुंडेंना आता राजीनामा देण्याची नामुष्की सुद्धा येऊ शकते. राज्यामध्ये पुन्हा एकदा सुरेश देशमुख हत्या प्रकरणात नवीन जे आपण बघितलं केसमध्ये नवीन वळण येण्याच्या मार्गावर आहे. सुरेश धस आणि अंजनी दमानिया असो, अंजनी दमानिया यांनी सुद्धा जर आपण बघितलं तर अजित पवारांची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतली आणि या केसच्या संदर्भात जे सुद्धा आका असेल त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी जी करण्यात आलेली होती. आता तशातच आता एक प्रकरण पुढे आलं, ते म्हणजे पुरावे आणि पेन ड्राईव्ह, ते पण डायरेक्ट कागदपत्री पुरावे त्याचबरोबर पेन ड्राईव्ह सुद्धा सादर करण्यात आलेला आहे. आता अशातच जर आपण बघितलं तर धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. मग आपण बघणार की आता यामध्ये अजित पवारांची महत्त्वाची भूमिका असणार, कारण हे सर्व डाक जे पुरावे आणि पेन ड्राईव्ह होती ती अजित पवारांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलेली आहे. आता धनंजय मुंडेंवर जर काय काय कारवाई होणार, त्याचबरोबर धनंजय मुंडे संदर्भात अजित पवार काय काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्याचबरोबर अजित पवारांनी घेतलेल्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष तर आहे, पण खरंच धनंजय मुंडे दोषी आहे का नाही, का निस्तेच आता समजा अजित पवार याच्या बरोबर दोषी असल्यास कारवाई करणार किंवा दोषी आहे का नाही या संबंधी सुद्धा तुम्ही तुमचे मत जे आहे ते कमेंटमध्ये मांडू शकता. आणि अजित पवार जर खरंच धनंजय मुंडे जर दोषी असेल तर कारवाई करणार का आणि नसेल दोषी तर काय करणार या संबंधी तुम्ही संपूर्ण तुमची जी मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आता पेन ड्राईव्ह प्रकरण हे समोर आलेलं आहे. पेन ड्राईव्हमध्ये आता त्यांनी सांगितले की आम्ही पुरावे प्लस पेन ड्राईव्ह हा सादर केलेला आहे. आता अजित पवार याच्यावर काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. अजित पवार काय धनंजय मुंडेवर कारवाई करणार किंवा नाही करणार का सुरेश धसांनी मांडलेलं त्यांचं मत हे खोटं होतं या संबंधी सुद्धा संपूर्ण माहिती जी त्यांनी सांगितलं की आपण बघितले आता पेन ड्राईव्ह आणि जे आरोप म्हणजे पुरावे होते ते त्यांनी तर अजित पवारांच्या हस्ते सुपूर्द सुद्धा केलेले आहे. अशातच आता बघायचं की अजित पवार या केसबाबत काय निर्णय घेतात आणि धनंजय मुंडेवर कारवाई करतात किंवा नाही करत, त्याचबरोबर पुढचं काय मत असणार त्या संबंधी सुद्धा आपण जर आपल्याकडे संपूर्ण माहिती जर आपण घेऊनच येत असतो. धनंजय मुंडे आता दोषी आहे का नाही याबद्दल तुमचं काय मत आहे या संबंधी तुम्ही खाली कमेंटमध्ये तुमचं मत मांडू शकता. धनंजय मुंडेवर कारवाई व्हायला पाहिजे किंवा नाही व्हायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही तुमचं मत मांडू शकता. कारण धनंजय मुंडे जर बघितलं आपण तर राज्यातील एक प्रख्यात नेते आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी तसा पुरावा सुद्धा पुख्ताच लागणार ना. त्यामुळे जर आपण बघितलं आता हे पुरावा जे पेन ड्राईव्ह आणि जे सांगतात सुरेश धस पेन ड्राईव्ह आणि कागदपत्रांचा पुरावा दिला तो खरा असेल किंवा खोटा असेल या संबंधी सुद्धा आपण बघणारच आहोत. त्याचबरोबर आता हे पेन ड्राईव्ह प्रकरण समोर आल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. अशातच जर बघितलं तर पेन ड्राईव्हचं प्रकरण जर खरं निघितलं तर धनंजय मुंडे यांना राजीनामा सुद्धा देण्याची नामुष्की येऊ शकते. तर शेत तर आता काय बघणार आपण ह्या सर्व गोष्टीकडे आपलं तातडीने लक्ष आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये सूत्रांच्या माध्यमातून सुद्धा माहिती घेत असतो. जर धनंजय मुंडे दोषी असेल तर कारवाई होईल किंवा नाही होईल. अशातच देवेंद्र फडणवीस सुद्धा आता दिल्ली वारी गेलेले आहे. त्यातच आता सुरेश धसांनी हा जर आपण बघितलं तर मोठा बॉम्ब टाकलेला आहे. राजकीय राजकीय जर बघितलं आपण तर की त्यांनी सांगितलं की आता मी पेन ड्राईव्ह आणि कागदपत्र दिलेले आहे. आता अशातच आपण बघणार की अजित पवार याच्याबद्दल काय निर्णय घेतात, याकडे संपूर्ण सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, हे तुमच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की धनंजय मुंडेवर कारवाई व्हायला पाहिजे किंवा नाही व्हायला पाहिजे, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की.